नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
धामणेर येथील विकास सेवा सोसायटी निवडणुकीत शेतकरी सहकार पॅनलने तेरा पैकी तेरा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. महाराष्ट्र राज्य लेखा परिषदेचे माजी अध्यक्ष शहाजी क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने घवघवीत यश संपादन केले. मागील तीस वर्षांत सलग तीन पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध झाल्या होत्या. मात्र यावेळी विरोधकांनी निवडणुकीत सहभाग घेतल्यामुळे मतदानाची वेळ आली. विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत: शंकर बाबासो पवार, सोमनाथ लक्ष्मण क्षीरसागर, सुरेंद्र शहाजीराव धामणेरकर, मुरलीधर प्रल्हाद क्षीरसागर, संजय कृष्णात थोरात, सुनील शंकर क्षीरसागर, चंद्रकांत पांडुरंग क्षीरसागर, संजय रामचंद्र क्षीरसागर, अनिल किसन क्षीरसागर, सूर्यकांत शंकर होवाळे, मेघा हरिश्चंद्र कणसे, जयश्री ज्ञानदेव क्षीरसागर, महिपती राजाराम वळकुंदे. हा विजय म्हणजे केवळ एका पॅनलचा नव्हे, तर शेतकऱ्यांचा आत्मविश्वास आणि सहकार चळवळीचा विजय आहे. तुम्हा
सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल आता जाहीर झाला आणि आमच्या सहकार शेतकरी सहकार पॅनेलच्या निर्विवाद तेरा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. खरं तर धामणेर म्हटलं की धामणेरकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा राहतो. पूर्ण महाराष्ट्रभर या आमच्या गावाकडे आदर्श गाव म्हणून पाहिलं जातं आणि या गावामध्ये निवडणूक होऊन अशा पद्धतीनं अ, समोरासमोर प्रतिस्पर्धी स्पर्धी निर्माण होणं हे माझ्याही मनाला पटत नाही. परंतु काही मंडळी ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानंतर त्याला नाईलाज असतो, कारण सत्ता आपल्याजवळ असेल तर लोकांना त्या ठिकाणी आपल्याला मदत करता येते, त्यांच्यामध्ये त्यांच्यापर्यंत विकासाची अ, त्या ठिकाणी अ, गंगा पोचवता येते, त्यांच्या नडीआडीला आपल्याला उभं राहता येतं आणि म्हणून विकासाच्या प्रक्रियेत आपण असलो पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून ही सगळं सगळी टीम आपल्या माझ्यासोबतची गेल्या तीस वर्ष म्हणजे पा पाच सहा पंचवार्षिक संपल्यानंतर ही सातवी पंचवार्षिक आहे. ही तीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा पस्तीस वर्षाच्या या टेन्युअरसाठी लोकांनी असा प्रचंड विश्वास आमच्या सर्वांवर दाखवला आणि तेराच्या तेरा जागा आमच्या शेतकरी सहकार पॅनेलच्या त्या ठिकाणी निवडून आल्या. मी या निमित्तानं एवढंच सांगेल की जरी आज विजय विजयोत्सव असेल, गुलालामध्ये आम्ही सगळेजण असेल, तरी उद्याच्या दिवसापासून आम्ही सगळ्या गावाचे असू आणि या सहकारी सोसायटीमध्ये जे सभासद असतील त्या सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना कुठेही अडचण कोणाची येणार नाही, त्यामध्ये कोण विरोधक उद्यापासून नसणार आहे. अशा प्रकारची स्वच्छ भूमिका घेऊन आत्तापर्यंत जी तीस वर्षे त्या ठिकाणी राजकारणामध्ये गावाच्या आम्ही जी काढली तीच परंपरा या संचालक मंडळाला त्या ठिकाणी मी निश्चितपणे सांगितलेलं आहे की पुढं आजचा दिवस झाला, जल्लोष झाला की उद्यापासून.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.